कोणते असे ब्रँड्स आहेत ज्याच्या lipstick खूप चांगल्या आहेत आणि आपण रोजच्या रोज किंवा ओकेजनली सुद्धा वापरू शकतो, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कारण बऱ्याचदा मला कमेंट सेक्शनमध्ये हा प्रश्न विचारला जातो की आम्ही नेमकी कोणत्या ब्रँडची lipstick घेऊ किंवा कोणत्या lipstick चांगल्या आहेत. त्यामुळे याच तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी आज देणार आहे. आणि आज मी तुम्हाला असेच ब्रँड सजेस्ट करणार आहेत जे थोडेसे स्वस्त आहेत पण त्यांचा फॉर्म्युला खूप चांगला आहे आणि ज्या lipstick आहेत त्या दिसताना खूप सुंदर दिसतात, प्लस त्या affordable रेंजमध्ये आहेत, म्हणजे आपल्या खिशाला त्याने कात्री लागणार नाही. ऑल्सो मी अगदी 100 किंवा 200 रुपयांच्या lipstick नाही तुम्हाला आज सजेस्ट करत आहे. 500 ते 1000च्या रेंजमधल्या या lipsticks सगळ्या असणार आहेत किंवा 300च्या मोस्टली वरतीच या lipstick आहेत. एखाद दुसरी lipstick अगदी कमी रेंजमधली असू शकते, कारण मी पर्सनली एक्सपिरियन्स केला आहे की अगदी 100-200वाल्या lipstick आपण जेव्हा वापरतो ना तेव्हा त्यांचा साईड इफेक्ट्स ओठांवरती होतो, प्लस त्या इतक्या लाँग लास्टिंग नसतात किंवा ज्या 500 ते 1000च्या रेंजमध्ये जो आपल्याला फॉर्म्युला मिळतो ना तो फॉर्म्युला आपल्याला त्या 100 किंवा 200च्या रेंजमधल्या असणाऱ्या लिपस्टिक्समध्ये मिळत नाही. त्यामुळे थोडंसं 300च्या वरती आणि 500 ते 1000च्या रेंजमधल्या आजच्या lipstick असणार आहेत. पण या ज्या lipstick आहेत त्या जास्त काळ टिकणाऱ्या असणार आहेत, त्यांची क्वालिटी खूप चांगली असणार आहे, प्लस याने ओठांना जास्त त्राससुद्धा होणार नाही. आणि lipstick आपण एकदा इन्व्हेस्ट केलं ना की आपण 2 वर्ष तरी ती lipstick वापरतो. सो एकदाच थोडीशी चांगली इन्व्हेस्टमेंट करायला काय हरकत आहे, राईट? सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सर्वात पहिला जो ब्रँड आहे तो आहे मेबलिनचा. मेबलिन या ब्रँडचे सगळे मेकअप प्रोडक्ट खूप चांगले आहेत आणि मी तुम्हाला नेहमी रेकमेंड करत असते आणि मला पर्सनली हा ब्रँड खूप आवडतो आणि याच्या ज्या lipsticks आहेत त्यासुद्धा खूप छान आहेत. आणि खास करून मेबलिनची एक क्रीमी मॅट रेंज आहे ती सुद्धा खूप चांगली रेंज आहे, त्याच्यामध्ये शेड्ससुद्धा सुंदर आहेत आणि त्याच्या लिपस्टिकसुद्धा चांगल्या आहेत. याचं फिनिशसुद्धा लिपस्टिकचा चांगला आहे आणि त्या एकदम मॅट नाही आहेत, सेमी मॅट फिनिश देतं, त्यामुळे लिप्सना याने काही त्राससुद्धा होत नाही. अजून यांची एक रेंज आहे जी खूप लाँग लास्टिंग आहे, ती म्हणजे मेबलिनची मॅट इंक लिक्विड lipstick. ही lipstick माझ्याकडे आहे, याच्यामध्ये माझ्याकडे ना असा वाईन शेड आहे आणि ही जी lipstick आहे ना ती निघता निघत नाही, खूप वेळ टिकणारी ही lipstick आहे. त्यामुळे तुम्हाला जर कुठे लग्न कार्याला जायचं आहे किंवा एखादा स्पेशल इव्हेंट असेल तर त्यासाठी याच्यामधली एखादी lipstick तरी तुमच्याकडे असायलाच हवी, कारण ती खूप वेळ टिकते. अक्षरशः तेलाने व्यवस्थित ती पुसून काढावी लागते lipstick, तेव्हा जाऊन ती lipstick निघते. त्यामुळे ह्या रेंजमधली एखादी तरी lipstick तुमच्याकडे असायलाच हवी आणि तुम्ही ट्राय करायलाच हवी तुम्ही जर लाँग लास्टिंग चांगल्या लिपस्टिकच्या शोधात असाल तर. फक्त ही जी रेंज मी तुम्हाला सांगितली ना त्याची lipstick तुम्ही लावली तर ऑफकोर्स ती खूप जास्त मॅट आहे आणि ती खूप जास्त लाँग लास्टिंग असल्यामुळे लिप्स थोडेसे ड्राय होतात, त्यामुळे आधी व्यवस्थित लिप बाम लावा, वॅसलिन लावा आणि मगच ही lipstick लिप्सवरती लावा.
नेक्स्ट जो ब्रँड आहे तो आहे नायका. आता नायका ही एक वेबसाईटसुद्धा आहे ज्याच्यामधून आपण ब्युटी प्रोडक्ट्स, मेकअप प्रोडक्ट्सची शॉपिंग करत असतो. हल्ली नायकावरती कपडेसुद्धा अवेलेबल आहेत नायका फॅशन या वेबसाईटवरती. आता ही एक वेबसाईट तर आहेच, पण त्याच्याचसोबत नायकाची स्वतःची कॉस्मेटिक रेंजसुद्धा आहे आणि ब्युटी केअरचे प्रोडक्टसुद्धा आहेत नायकाचे. आणि त्यांचे जे ब्युटी केअरचे प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा खूप छान आहेत आणि त्यांच्या lipstick तर अगदी अमेझिंग आहेत. म्हणजे माझ्याकडे नायकाची मॅट टू लास्ट अशी काहीतरी, म्हणजे नायकाची लिक्विड lipstick आहे, त्याच्या रेंजचं नाव I think matte to last असं काहीतरी त्याच्या रेंजचं नाव आहे. मी नाव ऑफकोर्स स्क्रीनवरती मेन्शन करेन. त्या लिपस्टिकसुद्धा खूप छान आहेत. त्याच्यामधले काही शेड्ससुद्धा पॉप्युलर आहेत, जसं की मद्रास कापी म्हणून एक शेड आहे, तो खूप सुंदर आहे. तुमचा कोणताही स्किन टोन असू दे, ब्राऊन कलर आहे, खूप सुंदर दिसेल तुमच्यावरती. या रेंजमधला चाय हा जो शेड आहे तो सुद्धा खूप फेमस आहे. आणि मी मैथिली असा एक शेड वापरते याच रेंजमधला, खूप सुंदर शेड आहे, असा पिंक कलर आहे जो कोणत्याही स्किन टोनला छान दिसेल, त्यामुळे खूप सुंदर शेड्स अवेलेबल आहेत. त्यामुळे ही सुद्धा lipstick तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तिसरा जो ब्रँड आहे तो आहे शुगर. शुगरचे सगळे प्रोडक्ट्स खूप सुंदर असतात आणि त्यांच्या लिपस्टिकसुद्धा सुंदर असतात. मोस्टली शुगर, नायका किंवा मेबलिन या ज्या lipstick आहेत ना, त्या जर तुम्ही मॅट घेताय तर त्या लॉंग लास्टिंगच आहेत. त्यामुळे शुगरची सुद्धा जर तुम्ही लिक्विड lipstick घेताय तर ती प्रचंड लॉंग लास्टिंग असणार आहे आणि ती लवकर ओठांवरती निघणार नाही जोपर्यंत तुम्ही तेलाने त्याला काढणार नाही तोपर्यंत. आणि अदरवाईज सुद्धा त्यांच्या ज्या मॅट बुलेट lipstick आहेत त्यासुद्धा बऱ्यापैकी लॉंग लास्टिंग आहे आणि ब्रँड चांगला आहे, त्यामुळे या लिपस्टिकसुद्धा तुम्ही नक्की वापरू शकता. पुढचा जो ब्रँड आहे तो आहे लव्ह चाइल्ड बाय मसाबा. मसाबा गुप्ता ज्या आहेत, ज्या खूप वेल नोन फॅशन डिझायनर आहेत आणि नीना गुप्ताच्या त्या म्हणजे मसाबा गुप्ता नीना गुप्ताची मुलगी आहे आणि तिचा हा ब्रँड आहे. मसाबा गुप्ताचा जो ब्रँड आहे लव्ह चाइल्ड बाय मसाबा, त्याच्या lipstick ज्या आहेत त्यासुद्धा खूप पॉप्युलर होत आहेत हल्ली. खूप सारे कॉन्टेंट क्रिएटर्स आणि इन्फ्लुएन्सर्स याचा रिव्ह्यू करत आहेत. मी सुद्धा यातली एक lipstick वापरली आहे आणि खूप छान फॉर्म्युला आहे लिपस्टिकचा, खूप छान शेड्स अवेलेबल आहेत आणि या ब्रँडमध्ये अशा शेड्स आहेत ना ज्या ऑलमोस्ट सगळ्या स्किन टाईपला सूट होणाऱ्या आहेत. म्हणजे तुमचा रंग अगदी गोरा असेल किंवा तुमचा अगदी डस्की आणि रिच स्किन टोन असेल किंवा डार्क स्किन टोन असेल, सगळ्या स्किन टोनला केटर करणारा हा ब्रँड आहे आणि बरीचशी वाईड रेंज आहे यांच्याकडे, त्यामुळे या लिपस्टिकसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पुढचा जो ब्रँड आहे तो आहे के बाय कटरीना. कॅटरीना कॅफचा हा ब्रँड आहे आणि त्याच्यासुद्धा lipstick ऑलमोस्ट सगळेच मेकअप प्रोडक्ट खूप चांगले आहेत आणि स्पेसिफिकली lipsticks ज्या या ब्रँडच्या आहेत त्या खूप सुंदर आहेत आणि बऱ्यापैकी affordable रेंजमध्ये आहे. म्हणजे आज मी तुम्हाला असेच ब्रँड सजेस्ट करते जे चांगलेसुद्धा आहेत प्लस आपल्या बजेटमध्ये बसणारे आहेत, affordable आहेत.
1000 रुपयाच्या आतमध्ये मोस्टली चांगल्या lipstick 500-1000 या रेंजमध्ये चांगल्या lipstick तुम्हाला मिळून जातात. त्यामुळे हे ब्रँड्स तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पुढचा जो ब्रँड आहे तो आहे लॅक्मे. आता लॅक्मे हा ब्रँड मला तुम्हाला वेगळा सांगण्याची गरज नाही आहे. आपण सगळ्यांनीच लॅक्मेचा एखादा प्रोडक्ट तरी वापरलाच आहे, त्यामुळे lipstick लॅक्मेच्या चांगल्या आहेत, तुम्ही नक्की वापरू शकता. आता लॅक्मेच्या lipstick एकदमच मेबलिन किंवा नायका किंवा शुगरसारख्या लाँग लास्टिंग असतील का, तर त्याची मी गॅरंटी देत नाही, कारण लॅक्मेच्या मी स्पेसिफिकली lipstick वापरल्या नाही आहेत. पण बरेचसे याच्यामध्ये कलर्स जे असतात किंवा लॅक्मेचा जो फॉर्म्युला असतो तो चांगला असतो, त्याचे रिव्ह्यूज खूप चांगले आहेत. त्यामुळे लॅक्मे हा जो ब्रँड आहे ना तो एक सेफ ब्रँड आहे आणि आपल्याला कुठेतरी या ब्रँडवरती विश्वास आहे. त्यामुळे एक रिमाइंडर म्हणून मी तुम्हाला सांगते की लॅक्मेच्या lipstick तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि लॅक्मेची जी 9 to 5 range आहे त्याचे प्रोडक्ट्स चांगलेच आहेत, त्यामुळे 9 to 5 या रेंजमधली lipstick तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पुढचा जो ब्रँड आहे तो आहे लॉरियल. लॉरियलच्या lipstick खूप छान आहेत. याच्यातल्या matte lipstick तुम्ही ट्राय करू शकता, याच्यातल्या लिक्विड lipstick तुम्ही ट्राय करू शकता. लॉरियलच्या मोस्टली ज्या lipsticks आहेत त्या महाग आहेत, म्हणजे 800 ते 1000च्या रेंजमध्ये मोस्टली मिळतात ज्या चांगल्या lipstick आहेत. पण तुम्ही नक्की ट्राय करू शकतात, कारण याचा फॉर्म्युला आणि त्याचं जे ओव्हरऑल फिनिश असतं ते चांगलं असतं आणि ओठांना यामुळे त्राससुद्धा होत नाही. आणि ऑफकोर्स लॉरियल हा एक असा ब्रँड आहे जो थोडासा लक्झुरियस ब्रँड्समध्ये मोडतो आणि आपला या ब्रँडवरती विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पुढचा जो ब्रँड आहे तो अगदीच ड्रग स्टोअर आणि स्वस्त प्रोडक्ट्स मिळणारा ब्रँड आहे, तो म्हणजे स्विस ब्युटी. पण खूप चांगले प्रोडक्ट्स आहेत स्विस ब्युटीचे. म्हणजे माझ्याकडे त्यांचे ना एक क्रीमी matte lipstick आहे जी तुम्हाला मी बऱ्याचदा रेकमेंड केली आहे. त्याचा शेड आहे कोको आणि खूप सुंदर शेड आहे तो. आणि ती जी रेंज आहे क्रीमी मॅट lipstick ची, बुलेट lipstick आहे, ती lipstick खूप छान आहे. अगदी लाँग लास्टिंग आहे असं मी नाही म्हणणार, पण शेड्स खूप सुंदर आहेत, त्याचा फॉर्म्युला आणि फिनिश खूप छान आहे. शेड रेंज मोठी आहे आणि ओठांना त्यामुळे मला तरी आजपर्यंत खूप त्रास नाही झाला. आणि कोको हा जो स्पेसिफिक शेड आहे ना तो माझा पर्सनल फेवरेट आहे. ब्राऊन कलर आहे ज्याच्यामध्ये थोडेसे रेड हिंट्स पाहायला मिळतात आणि छान कलर आहे तो, त्यामुळे तुम्ही नक्की स्विस ब्युटीच्या lipstick ट्राय करू शकता. अशा पद्धतीने lipstick चे कोणते चांगले ब्रँड आहेत जे affordable आहेत, ज्याचा फॉर्म्युलासुद्धा चांगला आहे आणि ओठांना याचे काही साईड इफेक्ट्स होत नाहीत, अशा ब्रँडची नावं आज मी तुम्हाला सांगितली आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही पर्सनली कोणत्या lipstick वापरता आणि तुम्हाला कोणता ब्रँड आवडतो किंवा कोणती रेंज आवडते हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की मेन्शन करा, म्हणजे मला सुद्धा आणि आपल्या बाकी ऑडियन्सला सुद्धा सखींना यामुळे हेल्प होईल. आणि पाहत रहा Lokmat Sakhi.